नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करून आज एका महत्त्वाच्या विषयावर आपल्याशी बोलावंसे वाटते म्हणून बोलत आहे. दोन दिवसादरम्यान मला वाटतं नऊ तारखेला काय दोन कालच आंबोलीला पर्यटनासाठी आम्ही सहकुटुंब परिवारसह गेलो आणि त्या ठिकाणी जे सुंदर असा नयन मनोहर जे दृश्य आहे ते धबधबा किंवा घाटमाथा, घाटावरचे जे दृश्य, घाटाच्या खाली जी खोल दरी, खाली दिसणारी सुंदर अशी गर्द झाडी, डोंगर दऱ्या क कपाऱ्या, त्यातून पडणारे पाणी आणि मंजूळ अशी विविध पक्ष्यांचे आवाज आणि शुभ्र असं पडणारं दुरून दिसणारं शुभ्र असं पाणी, असा सुंदर असा नयन मनोहर देखावा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आणि तो मी पाहिला आम्ही पाहिला. त्याचा चांगला मनमुराद आनंद आमच्या कुटुंबातील लोक घेत होती. मात्र मी मात्र <clears throat> एक पत्रकार असल्याने मी त्या दृष्टीतून तो सगळा परिसर निहाळत होतो. तेथे असणाऱ्या लोकांचं एकंदर वर्तन कसं आहे याचं निरीक्षण करत होतो. त्यामाने आत्ता फारसा तिथं धांगडधिंगा किंवा गोंधळ वगैरे आपल्याला पाहायला मिळाला नाही. बहुतेक काल मंगळवारचा दिवस होता आणि ऑड दि दिवस, कारण का आता याला ऑड दिवस असा म्हणता येईल, कारण का सुट्टीचे दिवस आणि शनिवार रविवार या ठिकाणी प्रचंड प्रमाणात गर्दी असते. दूरदूरून पर्यटक येत असतात. आंबोलीचं हे पर्यटन उत्तम आहे. त्या ठिकाणचं जो जो काही निसर्ग आहे तो अत्यंत देखणा आहे आणि त्यामुळे या ठिकाणी लोक येतात. अगदी गोव्यापासून बी लोक येतात, सिंधुदुर्ग इतर लोक आहेतच, कर्नाटक, बेळगाव, कारवा धारवाड, हुबळी धारवाड वगैरे किंवा आणि जवळचे जे काही जिल्हे आहेत त्यातून लोक येत असतात. अगदी लांबून लोक येत असतात आणि मग ही लोकं येत असतात आणि त्या ठिकाणी जे या लोकांच्याकडून जे काही खाद्यपदार्थ वगैरे, पाण्याच्या बाटल्या वगैरे त्यांचा वापर झाल्यानंतर त्या इथंच फेकल्या जातात आणि त्यामुळे या ठिकाणी एक <clears throat> गलिच्छ जो प गलिच्छता जी निर्माण होते ते पाहायला मिळतं. मात्र काल ते पाहायला फारसं मिळालं नाही. आनंदाची गोष्ट आहे. त्या ठिकाणी वन विभागाच्या माध्यमातून तिथे काही फलक वगैरे लागले. आता हा जो धबधबा जो आहे तो मुळात जरी आंबोली धबधबा नाव असेल तर तो माहितीप्रमाणे पारपोली या ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये येतो. त्यामुळे कोळीवे आणि पारपोली किंवा खालचं देवसू अशी जी गावं आहेत या हद्दीतली, या अंतर्गत हा धबधबा आहे. मात्र त्या ठिकाणी आंबोली हे जवळच तिथं ठिकाण असल्यामुळे त्याला धबधब्याला आंबोलीचं नाव देण्यात आलेलं आहे किंवा उच्चार अक्ष वास्तविक पाहता हा पारपोलीचाच धबधबा आहे. म्हणजे तिथल्या जी हद्द जी आहे त्या हद्दीच्या माध्यमातून पाहिलं तर असो. तर वन विभागाने त्या ठिकाणी पर्यटनाला येणाऱ्या लोकांच्याकडून नाममात्र अगदी वीस रुपयाची काहीतरी फी आकारून तो धबधबा, त्या धबधब्यामध्ये मनमुराद तुम्ही आपला आनंद लुटू शकता यासाठी ती फी लागते. फीचा उद्देश म्हणजे काय की त्या ग्रामपंचायत जे आहेत त्यांना एक प्रकारचं ते नकळत अर्थसहाय्य उपलब्ध होतं आणि त्याचं महत्त्व पण पाहिजे, कारण फुकट म्हटलं तर लोकांना त्याचं महत्त्व नसतं, थोडंसं पैसे देऊन असलं की ते महत्त्व होतं. आता त्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारने किंवा सिंधुदुर्ग जे पर्यटन विभाग जो आहे किंवा वन विभाग जो आहे त्या माध्यमातून त्या ठिकाणचं डेव्हलपमेंट जे पर्यटनासाठी करण्यात आलं आहे तो प्रयत्न त्यांचा चांगला आहे म्हणावं लागेल. ठिकठिकाणी त्यांनी पर्यटनात पर्यटकांना त्रास होऊ नये या माध्यमातून त्यांनी उपाययोजना करण्या केल्याचे आपल्याला पाहायला मिळतं. परिसरामध्ये जे टॉ स्टॉल्स आहेत त्या स्टॉल्स धारक जे आहेत त्यांनीच पण स्वच्छता राखण्याचा तिथं चांगल्या प्रकारे प्रयत्न होत असल्याचा दिसतो. मात्र तिथं अधिक माहिती घेतली असं कळलं की हे स्टॉल जे आहेत ते सर्व अनधिकृत आहेत आणि त्या अनधिकृत जे स्टॉल्स आहेत त्यांचं भवितव्य फारसं अवघड आहे असं म्हटलं तर अवघड होणार नाही, कारण का त्याला जो परवाना जो आहे तो परवानाधारक असे स्टॉल्स ते नसल्यामुळे त्यांच्यावर एक त्या व्यवसायावर एक टांगती तलवार आहे. तर जे स्टॉल आहेत त्या बाबतीत सुद्धा वन विभागाने किंवा महसूल विभागाच्या अखत्यारीत जे काही हा विषय येत असेल तर त्याचं निवारण करणं गरजेचं वाटतं. कारण का गेले कित्येक वर्षे ते स्टॉल धारक आहेत, असं जरी असेल तरी ते सध्या मात्र अनधिकृत आहेत, त्यामुळं ते स्टॉल्स कधीही खात्यामार्फत हटवले जाऊ शकतात असाही चर्चेचा सूर काही ठिकाणाहून तिथं ऐकायला मिळाला आणि त्यामुळे काही कुटुंबाचा चारित्र्य त्यावर आहे, त्याचं पण विचार होणे गरजेचं आहे. मात्र जे पर्यावरणाची हानी होऊ नये या दृष्टीतून देखील तिथं प्रयत्न तेथील सर्व परिसरातील ग्रामस्थांनी करणे गरजेचं आहे किंवा वन विभागाने, महसूल विभागाने त्या ठिकाणी पर्यटनाला चांगल्या प्रकारचे एक दर्जा प्राप्त व्हावा यासाठी तिथे नीटनेटकेपणा आणणं गरजेचं आहे. जे नियम जे घालून दिले आहेत ते पर्यटकांनी पाळणे देखील गरजेचं आहे. तिथं मद्यप्राशन करून किंवा सिगरेट बिडी पीत धागडधिंगाणा करणे हे अत्यंत चुकीचे आणि घातक आहे. कारण काही महिला म्हणजे आपल्या आया बहिण्या त्या ठिकाणी पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी किंवा घेण्यासाठी येत असतात. काही प्रेमी युगलं देखील असतात, नवरा बायको वगैरे असतात. अशी सगळे जे आहेत तिथे त्या त्या अँगलनं त्या ठिकाणी आलेले असतात आणि एकमेकांना एकमेकांचा त्रास होऊ नये ही दक्षता घेणे अत्यंत गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीतून त्या ठिकाणी जो पोलीस फौजफाटा जो आहे त्या तिथं त्याचा अभाव वाटतो. आता तिथे जे आंबोली आउट पोलीस चौकी आहे तिथे मला वाटतं कर्मचारी एक तीन चार असतील काहीतरी, तर त्या ठिकाणी ते सगळं पेलवणे ते पण शक्य नाही. त्यासाठी एक खास असं सावंतवाडी पोलीस ठाण्याच्या अंतर्गत या ठिकाणी रोज पोलीस तैनात करणे गरजेचं आहे. बऱ्याच वेळा आपण पाहतो की पोलीस फक्त वाहने तपासतात, गाड्यांचे लायसन वगैरे बघतात किंवा खालून काही कोणतरी मद्य वगैरे घेऊन येत आहे काय याची चा चाचपणी करतात. त्याऐवजी त्या ठिकाणी तेही करावे, पण त्याऐवजी शिस्त लागावी त्यासाठी त्या धबधब्याच्या परिसरामध्ये पोलीस नेहमी तैनात असणे गरजेचं आहे. तिथं वार सोमवार, रविवार, शनिवार असे वार वाराकडे न पाहता रोज तिथे एखादा पोलीस जर तिथं तैनात असेल तर त्या ठिकाणी थोडंसं हे निर्माण होते. आणि वाहतुकीची जी शिस्त आहे तिथं बेशिस्तपणा पण त्या पाही काही वेळा आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण पार्किंगची व्यवस्था जी आहे त्यामुळे बरीचशी वाहनं रस्त्याच्या कडेला लावली असतात, त्यामुळं दोन वाहनं अमोरासमोरून आली तर बाजू देण्यासाठी तिथं अवघड परिस्थिती निर्माण होते. आणि त्यामुळं वाहनांच्या पार्किंगची जी व्यवस्था आहे तो प्रश्न फार गंभीर इथं आपल्याला पाहायला मिळतो. तरी देखील धबधब्याजवळ थोडंसं रुंदीकरण रस्त्याचं असल्यामुळे त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था आपल्याला पाहायला मिळते. तर हे पार्किंग जे आहे त्या पार्किंगला मला वाटतं त्या ठिकाणी जे मोफत पार पार्किंग आहे तर ते मोफ मोफत ऐवजी त्या ठिकाणी नाममात्र फी लावल्यास तर त्या फीचा जो जमा पैसा होतो किंवा अन्य मार्गातून म्हणजे पर्यटनाला
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.